नमस्कार, न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये आपलं स्वागत करते. दसऱ्यानिमित्त तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर एकवीस ते तीस सप्टेंबर दरम्यान पुणेकरांनी नऊ हजार पाचशे एकतीस वाहनांची खरेदी करून पुणे आर टी ओमध्ये त्यांची नोंदणी केली आहे. या खरेदीत पाच हजार चारशे अडोतीस दुचाकी आणि दोन हजार पाचशे चोपन्न कार यांचा समावेश होता. विशेष म्हणजे हरित वाहतुकीकडे कल वाढत असल्याचं दर्शवणारे आठशे चौदा इलेक्ट्रिक वाहनं देखील या काळात विकली गेली आहेत. पुण्यातील सारसबाग येथील श्री महालक्ष्मी मंदिरात विजयादशमी निमित्त म्हणजेच दसऱ्यानिमित्त देवीला सोळा किलो वजनाची सोन्याची साडी परिधान करण्याची पारंपरिक प्रथा यंदाही उत्सवात पार पडली आहे. दक्षिण भारतातील कारागिरांनी सहा महिन्यांच्या परिश्रमाने ही खास अशी साडी तयार केली आहे. गांधी जयंतीनिमित्त स्वच्छ कल्याणी नगर टीमने रस्ता सुरक्षा आणि जबाबदार वाहन चालवण्याबद्दल जनजागृती करण्यासाठी त्यांचा वार्षिक ट्रॅफिक ड्राईव्ह दोन हजार पंचवीस आयोजित केला होता. या उपक्रमात शालेय विद्यार्थी आणि कल्याणी नगरमधील रहिवासी सहभागी झाले होते. तर पी एम सी स्पोर्ट्स ग्राउंडपासून सुरू झालेला हा मार्च गोल्ड ॲबलॉब चौकात संपला. तिथे वाहतूक नियमांचं पालन करण्याबाबत वाहतूक पोलिसांनी मार्गदर्शन केलंय. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अंकुश काकडे यांनी भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या जयंत पाटील यांच्यावरील वादग्रस्त विधानावर तीव्र आक्षेप घेतलाय. पडळकर यांना महाराष्ट्राच्या राजकारणाला लागलेली कीड म्हणत आणि भाजपचे नेते चंद्रकांत पाटील यांच्यावर टीका करत काकडे यांनी देवेंद्र फडणवीस यांनी पडळकर यांना पक्षातून तात्काळ बाजूला करण्याची मागणी केली आहे. गँगस्टर निलेश घायवळची पत्नी आणि मुलगा तीन महिन्यांच्या व्हिसावर युरोपमध्ये गेले होते आणि आता ते पुन्हा एकदा भारतात परतलेत. मात्र घायवळ अद्यापही परतलेला नसल्याने त्याच्या हालचालींवर संशय व्यक्त होतोय. तो परत न आल्यास त्याचा व्हिसा हा ओव्हरस्टे कालावधी ओलांडण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जाते. पुण्यात पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या व्ही व्ही I P कारणामुळे वाहतूक कोंडी झाल्याची घटना समोर आली आहे. महालक्ष्मी मंदिराजवळ ते दर्शनासाठी येणार असल्याने त्यांच्यासाठी पोलिसांनी रस्ते थांबवल्यामुळे सामान्य पुणेकरांना नाहक त्रास सहन करावा लागला. यामुळे शहरात व्ही व्ही I P साठी रस्ते बंद करण्याची नवी प्रथा सुरू झाल्याचं चित्र समोर आलंय. पुण्यातील बत्तीस जिल्हे परिषदा व त्यांच्या अंतर्गत तीनशे छत्तीस पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकांकरिता सदस्यपदाचं आरक्षण निश्चित करण्यासाठी तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आरक्षण सोडत काढण्यात येणार असल्याची घोषणा राज्य निवडणूक आयोगाने केली आहे. पुण्यातील खडक पोलिसांनी एका मोठ्या कारवाईत उत्तर प्रदेशातील एका चोराला अटक केली आहे. या चोराने गुरुवार पेठेतील एका घाऊक दुकानातून सदुसष्ट लाख किमतीचा माल, ज्यात सत्तर किलो चांदी आणि रोकड यांचा समावेश होता, हा चोरलाय. तर पोलिसांनी या कारवाईत सुमारे अठ्ठेचाळीस लाख किमतीचे छत्तीस पूर्णांक चारशे बेचाळीस किलो चांदीचे दागिने परत मिळवलेत.
पुण्यातील टी सी एस कंपनीने कर्मचाऱ्यांकडून सक्तीचे राजीनामे घेतल्याचा आरोप होतोय. नाईट्स या संघटनेने या प्रकरणी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी हस्तक्षेप करण्याची मागणी केली आहे, कारण कर्मचाऱ्यांच्या म्हणण्यानुसार त्यांना कोणतीही पूर्वसूचना, नुकसान भरपाई किंवा सरकारी नियमानुसार माहिती न देता हे राजीनामे घेतले. जागतिक हृदय दिनानिमित्त पुणे महानगरपालिका आणि रिव्ह्यू हार्ट फाउंडेशनतर्फे पालिका कर्मचाऱ्यांसाठी कार्डिओपल्मोनरी रेसिटेशन प्रशिक्षण आयोजित करण्यात आलं होतं. प्रशिक्षणात डॉक्टर जगदीश हिरेमठ यांनी हृदयविकाराच्या तात्काळ उपचारासाठी सी पी आरचं महत्त्व आणि योग्य पद्धतीने त्याचा वापर कसा करावा याबाबत सविस्तर मार्गदर्शन केलंय. या बातमीसह आपण पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूया. तशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.